नमस्कार, माझ्या Health Mantra G suvarna चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतो आहोत Methi dana water. म्हणजेच काय, ही एक डिटॉक्स वॉटर आहे. हे Methi dana water चयापचनाचं काम चांगलं करतं. हे एक वेट लॉससाठी ड्रिंक वापरलं जातं. डायबिटीजच्या लोकांसाठी, फॅटी लिव्हर, PCOD लोकांसाठी हे ड्रिंक खूप उत्तम आहे. हे पिण्याची वेळ म्हणजे सकाळी अनुशापोटी प्यायचं आहे आणि हे पिताना गरम किंवा अगदीच थंड प्यायचं नाही, कोमट करून प्यायचं आहे. चला तर मग याचीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे. आपलं Methi dana water तयार झालं आहे. अगदी झटपट 10 मिनिटात तयार होतं. बघू शकता, खूपच चांगलं बेनिफिशियल आहे. याचे खूपच फायदे आहेत. तर नक्की तुम्ही सकाळी मॉर्निंगला घेऊ शकता. हे Methi dana water सिपसिप करत प्यायचं आहे. थोडंसं गरम, कोमट गरम थोडं घ्यायचं आहे, म्हणजे सिपसिप करत प्यायचं आहे, तर बेनिफिशियल आहे. वेट लॉससाठी तर उत्तमच आहे. बघू शकता, खूप छान ड्रिंक आहे. इथे मी 200 ml water घेतलेला आहे आणि 1 टीस्पून मेथीदाणा घेतलेला आहे. हा मी रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेला आहे. आता 200 ml पाणी म्हणजे मी थोडं जास्त घेतलं आहे, म्हणजे 200 mlचं कपभर ते तयार होईल. 10 मिनटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये टाकूयात मेथीदाणा रात्रीभर भिजवलेला, किंवा तुम्ही ड्रायसुद्धा घेऊ शकता. 1 टीस्पून घ्यायचा आहे. आता 10 मिनटंभर याला आपण उकळून घेऊया या पाण्यामध्ये. या पाण्याचा कलर नक्कीच चेंज होणार आहे. बघू शकता, 10 मिनटं झालेले आहेत आणि आता गॅस बंद करून आपण याला गाळून घेऊया आणि गरम कोमटपेक्षा थोडंसं किंचित सिपसिप करत पिऊयात. याला तुम्ही मॉर्निंगला पिऊ शकता, खूप छान आहे.
अर्थातच रेसिपी खूप छान आहे, सोपी आहे करायला आणि डिटॉक्स वॉटर आहे. फायदे खूप आहेत, तर नक्की बनवून बघा, पिऊन बघा. आवडली तर लाईक द्या, कमेंट द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करायचं आहे. परत भेटूच अशा छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर, बाय.